कराड-विटा महामार्ग मधील अपूर्ण कामे पूर्ण करा, अन्यथा रस्त्यावर झोपून आंदोलन करण्याचा पाणी संघर्ष समितीचा इशारा. कडेगाव विटा महामार्ग मधील अपूर्ण कामे पूर्ण करावी, अन्यथा रस्त्यावर झोपून आंदोलन करू असा इशारा पाणी संघर्ष समिती यांच्याकडून देण्यात आला. अशा मागणीचे पत्र पाणी संघर्ष समितीतर्फे कडेगाव प्रांताधिकारी रणजित सिंह भोसले, कडेगाव वरिष्ठ पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे व मुख्याधिकारी पवन मेत्रे यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की महात्मा गांधी विद्यालयासमोर हायवे कडेला असणारे अपूर्ण नाल्याचे काम पूर्ण करावे. नाले अपूर्ण असल्याने पावसाचे पाणी नागरिकांच्या घरात व झोपडपट्टीमध्ये जाऊन नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. येवलेवाडी ते कराड महामार्ग करताना हजारो झाडांची कत्तल केली होती. महामार्ग ओसाड पडला आहे, तरी महामार्ग कडेला वृक्षारोपण करण्यात यावे. सुर्ली घाटाचे काम चारपदरी व्हावे यासाठी अनेक आंदोलन केली, परंतु घाटाचे काम दोन पदरी झाले व वळणे काढण्यात आली नाहीत. तरी सुर्ली घाटाचे रस्ता रुंदीकरण करून वळणे काढून टाकावीत. कडेगाव बस स्टँड चौकात सिग्नल बसवण्यात यावा, अनावश्यक स्पीड ब्रेकर काढून टाकण्यात यावीत, यासह अनेक मागण्या दिलेल्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. तसेच या मागण्याची दखल घेऊन दिनांक 1 मे 2025 पर्यंत उचित कारवाई करण्यात आली नाही तर दिनांक 2 मे 2025 रोजी सकाळी 11 ते 5 या वेळात कधीही कडेगाव महालक्ष्मी मंदिर ते महात्मा गांधी विद्यालय येथील परिसरात रस्त्यावर झोपून आंदोलन करण्यात येणार आहे. तसेच उचित कारवाई न करता पोलिसांकडून पोलीस बळाचा वापर केला गेल्यास त्यानंतर आम्ही कधीही कोणत्याही वाहनाखाली उडी मारो आंदोलन करणार आहोत. त्या परिणामास संबंधित एक्सप्रेस हायवेचे अधिकारी व इतर प्रशासकीय अधिकारी जबाबदार राहतील असा इशारा पाणी संघर्ष समितीकडून देण्यात आला आहे. यावेळी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष DS Deshmukh, संयोजक अभिमन्यू वरुडे, जीवन करकटे, संतोष डांगे, सुनील गाडवे, शशिकांत रासकर, संजय तडसरे, प्रमोद मांडवे, प्रवीण करडे, बजरंग अडसूळ, दादासाहेब माळी, शिराज पटेल यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
सुर्ली घाटाचं काम चार पदरी व्हावं अशी पाणी संघर्ष समिती आणि कडेगाव तालुक्यातल्या बऱ्याच लोकांची मागणी आहे. कारण तिथं अरुंद रस्ता आहे, वेडीवाकडी वळणे आहेत, वाहनं जाताना वाहतुकीची कोंडी होती, अपघात होतात आणि आम्हाला प्रत्येक वेळेस सांगितलं जातं की वन विभाग परवानगी देत नाही. आता वन विभाग परवानगी देत नाही तर त्या अधिकाऱ्यांच्या गुन्हे दाखल करा. आणि आम्हाला सुर्ली घाटाचं जे रुंदीकरण आहे ते रुंदीकरण करून द्या आणि रस्ता व्यवस्थित करून द्या. दुसरी आमची अशी मागणी आहे की कडेगावच्या बसस्टँड चौकामध्ये चारी बाजूनं येणाऱ्या आणि जाणाऱ्या वाहनामुळं तिथं वाहतुकीची कोंडी होती आणि शाळकरी मुलं किंवा वयस्कर माणसं यांना रस्ता क्रॉस करताना अगदी जीव मुठीत घेऊन रस्ता क्रॉस करावा लागतो, कारण वाहनं इकडून येतात तिकडून येतात. त्यामुळे तिथं सिग्नल बसवावा अशी आमची प्राथमिक मागणी आहे. आणि आमच्या ज्या पाणी संघर्ष समितीच्या रस्त्याबाबतीत गटार असतील, जी गटाराची कामं पूर्ण करावीत, हे सर्व कामं जर पूर्ण नाही झाली तर आम्ही येत्या 2 तारखेला पाणी संघर्ष समितीचे सर्व कार्यकर्ते महात्मा गांधी हायस्कूल समोर रस्त्यावर झोपून आंदोलन करणार आहेत. पोलीस बळाचा जर वापर केला तर त्यातले आमचे काही कार्यकर्ते गाडीच्या खाली उडी मारतील.
हे पंचायत पाऊस पडल्यानंतर त्या पंचायत समितीपासून येणारं पाणी सगळं आमच्या घरात येते, त्यामुळं सगळ्या माती ही सगळं साठते आणि त्यामुळं माणसाची आजाराची हानी होती. त्यामुळं ती काम पंचायत समितीपासून वड्यापर्यंत नाल्याचं काम पाठदिशी व्हावं ही सगळी अपेक्षा आहे.
गेली 7 वर्ष झालं आदरणीय DS बापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पाणी संघर्ष समितीच्या वतीनं लोकांच्या मूलभूत गरजासाठी संघर्ष करत आहोत. त्यात एक गरज म्हणून जे आता हायवेचं काम झालेलं आहे, 2-3 वर्ष झालं आम्ही त्या हायवेच्या राहिलेल्या कामासाठी संघर्ष करत आहोत. राहिलेलं काम म्हणजे त्या हायवेच्या कडेनं झाडे लावायचे आहेत, ते राहिलेलं काम आहे. सुरली घाटाचं काम चौपदरीकरण करायचं आहे, ते राहिलेलं काम आहे. दुसरी गोष्ट, हायवेवरचे जे लॅम्प आहेत ते लागत नाहीत, ते राहिलेलं काम आहे. त्याचबरोबर हायवेपासून आपल्या लक्ष्मी मंदिरापर्यंत जे गटराचं काम झालेलं आहे त्या गटराचं काम अपूर्ण असल्यामुळं आता ह्या पावसाळ्याचं पाणी हायवेकडून त्या वड्याकडे न जाता त्या तिथल्या घरातनी पाणी शिरत आहे. त्यामुळं त्या तिथल्या लोकांना अतिशय त्या गटराच्या म्हणजे गावातनं आलेल्या गटराचा पाण्याचा त्रास होत आहे. तर वास्तविकता त्या अधिकाऱ्यांनी त्या गटराचं काम करायसाठी गेली 7 वर्ष झालं आम्ही संघर्ष करतोय, वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं केलीत, तरी सुद्धा त्या गेंड्याच्या कातडीच्या असणाऱ्या अधिकाऱ्यांना त्याची जाग येत नाही. त्या अनुषंगानं आज सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि इथून पुढे होणारं जे आंदोलन आहे ती फार तीव्र आणि वेगळ्या स्वरूपाचं आम्ही बापूंच्या मार्गदर्शनाखाली करणार आहोत. खऱ्या अर्थानं ही काम या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, जिल्हा अध्यक्ष यांच्याकडून झालं पाहिजे होतं, म्हणजे आपले सन्माननीय खासदार यांनी केलं पाहिजे होतं. या मतदारसंघाचे प्रमुख आदरणीय जे आमदार साहेब आहेत त्यांनी करायला पाहिजे होतं. खऱ्या अर्थानं या कडेगावचे प्रथम नागरिक म्हणून या नगरपालिकेचे नगराध्यक्ष यांनी केलं पाहिजे. हे न करता हे नुसतं बघ्याची भूमिका घेत असतात. त्यामुळं पाणी संघर्ष समितीच्या वतीनं आम्हाला लोकांच्यासाठी वारंवार रस्ते पाणी संघर्ष समितीचा
हायवेला झाडे हायवेला झाडे हायवेला झाडे सुरली घाटाचे काम चार पदरी सुरली घाटाचे काम चार पदरी
लावलीच पाहिजे. लावलीच पाहिजे. लावलीच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. आधी रोड मग टोल. आधी रोड मग टोल.